सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात सध्या गुजरात येथील एका ठेकेदाराच्या मार्फत नवीन पिण्याच्या पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र सदर ठेकेदाराच्या मनमानी व भोंगळ्या कारभारामुळे हजारो लिटर पाणी वाहून गेल्याचं चित्र हनुमान नगर 105 परिसरात काल बुधवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी रात्रीच्या सुमारास पाहावयास मिळालं आहे. पाणी न मिळाल्यामुळे येथील नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. ठेकेदार मनमानी कारभार करत असताना त्यांच्यावर नगरपालिका प्रशासनाचे कोणतेही नियंत्रण नसल्याचं चित्र असून कोट्यवधी रुपयांचा निधीचा योग्य पद्धतीनं वापर होत नसल्याचंही यातून दिसून येत आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की हनुमान नगर 105 येथे नवीन पाईपलाईन टाकण्यात येते आहे. सदर नवीन पाईपलाईन ही जुन्या पाईपलाईनला जोडण्यात आली खरी, मात्र सदर नवीन पाईपलाईन टाकताना पाईपलाईन जेथे संपली तेथे बंदबूज न लावता फक्त सिमेंटची रिकामी गोणी लावण्यात येऊन पाईपलाईन बुजविण्यात आली असल्यानं काल रात्री जेव्हा नागरिकांना 12 दिवसानंतर पिण्याचे पाणी सोडण्यात आले तेव्हा बंद बूज नसल्याने हजारो लिटर पाणी वाहून गेले आहे. आज सकाळपर्यंत बंद बूज बसवले नसल्यानं तेथील नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात न आल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. सदर नवीन पाईपलाईन जुन्या पाईपलाईनला जोडली ही माहिती वॉलमन व पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांना नसल्याची माहिती समोर आली आहे. नगरपालिकेला माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सदर ठिकाणी पुन्हा खोदाई करून सदर ठेकेदाराला माहिती दिल्यानंतर ठेकेदारानं 2 तासानंतर माणसाला पाठवून बंदबूज टाकले आहे. पाईपलाईन ठेकेदार नगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांना कोणतीही माहिती न देता आपल्या पद्धतीनं शहरात खोदाई करत असून वाटेल तेथे तशी पाईपलाईन टाकून वाटेल तेथे पाईपलाईन एकमेकांना जोडत असल्याने असे प्रकार घडत असल्याची चर्चा होत आहे. असे प्रकार शहरात अनेक ठिकाणी घडल्याची माहिती समोर येत आहे. नवीन पाईपलाईनमुळे अनेक अडचणींचा सामना पाणी सोडणाऱ्या व त्यांचा कोणताही दोष नसणाऱ्या वॉलमनला सोसावा लागत असल्यानं त्यांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांसमोर व्यक्त केली आहे. जर शहरात कोट्यवधी रुपयांचा निधी खर्चून पाईपलाईनचं काम होत असताना त्यावर पालिका अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असेल तर पहिल्या 42 कोटींच्या पाईपलाईनसारखी ही पाईपलाईन देखील पाण्यात गेली नाही तर नवल म्हणावं लागेल.
मनसुरी, मी रहिवासी हनुमाननगर 105मध्ये. काल या पाईपलाईन फुटल्यामुळं पाणीचं जास्त आम्हाला पाणी भेटलं नाही. एक तर 12 दिवसाआड पाणी आहे, त्याच्यात हे पाणीला पाईपाला बंदबूज लावल्या नाही होतं, गोणी लावेल होती. त्याच्यामुळं याचं आता हे ते बोलले ते 12 वाजेपर्यंत पाणी येईन. अजून 12 तर वाजले, अजून पाणीचा पत्ता नाही, प्यायला पाणी नाही आहे. हेच आता काय ही पाईपलाईन, हिची नवीन पाईपलाईन टाकलेली पाईपलाईन आहे, त्याला बंदबूज लावल्या नसल्यामुळं सगळं पाणी वाहून गेलं आहे, त्याचं पाणी भेटलं नाही. नवीन पाईपलाईन टाकली, हे बी बुजवायला लावली. 15 दिवसात आम्ही हे करू, नगरपालिकानं अजून काहीच केलं नाही. हे जशी तशी माती इथून तर तिथपर्यंत तशीच आहे. तिकडच्या लाईनीला कॉन्क्रीट करून दिलेलं आहे. इकडे नगरपालिकाने लवकरच्या लवकर दखल घ्यावं बा असं आमचं म्हणणं आहे.
यांची तक्रार आहे, आमचं पाणी व्हायला. आता त्यात माझी वालमनची काय चूक आहे? तुम्ही परस्पर तिकडे लाईन जोडल्या, ते माहीत नाही काही नाही, त्याला वाल नाही. वाल जरी असता तर वाल बंद केला असता, ते वायाला जाणार पाणी वाला वाचवता आलं असतं. आता लोकांचं जरा साहजिक आहे लोकांचं, 12 दिवसांनी पाणी नाही त्यांना, त्यात पाणी आज उशीर झाला पाण्याला, बरोबर आहे ना साहेब? आता त्या परस्पर ठेकेदारीने काम केलं, त्यांनी जर काम केलेलं सांगितलेलं असतं तर किमान तो मी काहीतरी व्यवस्था केली असती ना त्या पाणी वाया जाणार ते बंद अगोदर आमच्या लोकांकडून, त्याची कल्पना द्यायला पाहिजे ते ठेकेदारांनी.
कोण नेमकं ठेकेदार आहे?
गुजरातचे ठेकेदार आहे. काम व्यवस्थित करावं, व्यवस्थित, आमच्या डोक्याला त्रास नाही, नागरिकाच्या नाही, संस्थेलाही त्रास होणार नाही.
जनता बोलणार नाही, येऊन जाऊन पाणी सोडणाऱ्यावर गुन्हेगार.
हां, एक तर आपल्याकडे पाण्याचा तुटवडा आहे, एवढं एवढं जरी नागरिक लगेच ऑफिसला जातं ओरडत, साहेब लोकांना त्रास देतात, त्यांचंही बरोबर आहे. प्यायला पाणी नाही, वायला जातं इकडे दिसल्यावर ते चिडचिड होती नागरिकांची बी.
याबाबत
105 हनुमाननगरजवळ राहतो आम्ही, बोराखे वस्तीजवळ. पाणी रात्री 1 लाख लिटर वाहायला गेलं. पाईपलाईन बरोबर नाही जोडेल का काय नाही ते नाही सांगता येत, पण एक तर 12 दिवसाला पाणी देते, त्याचं काळजी घेतली पाहिजे ना.
काय नेमकं कारण आहे?
कारण काय माहिती आता पाणी कसं काय वाहायला गेलं, फुटलं का? हा, नवीन आहे, कोण ठेकेदार आहे त्याने काळजी करायची ना कामाची.
कोणती नवीन आहे का जुनी पाईपलाईन आहे का नवीन आहे ती?
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.